नमस्कार मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांना माझा सप्रेम नमस्कार. मी आपला नितीन अग्रवाल आणि आपले स्वागत आहे माझ्या चॅनल भारत का लाल NK अग्रवालमध्ये. मित्रो, कालच आपण पीएम किसान सम्मान निधी संदर्भात एक व्हिडिओ बनवला होता मित्रांनो, आणि त्यानंतर जशी दुसरी काही अपडेट आपल्याला मिळेल ती अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल असं मी तुम्हाला कालच सांगितलं होतं. तर मित्रांनो, यावेळेस पीएम किसानचा हप्ता मिळण्याकरिता आता जास्त वेळ राहिलेले नाही आहे. येत्या 2-3 दिवसामध्येच पीएम किसानच्या हप्त्याचं वितरण व्हायला सुरुवात होणार आहे मित्रांनो. परंतु यावेळेस हे जे वितरण आहे स्टेट वाईज म्हणजे काही राज्यांमध्ये 2 ते 3 टप्प्यामध्ये होणार आहे मित्रांनो, कारण सर्व्हरच्या इश्यूमुळे. आता नेहमीप्रमाणे तसं जर पाहायला गेलं तर जी कोणती डेट जाहीर केलेली असते, सपोज समजा आता 15 नोव्हेंबरला तुमच्या खात्यामध्ये हा हप्ता पडणार असं सांगण्यात आलं, पोर्टलवर सुद्धा ही डेट जर दाखवली, जर सांगत आहे मी दाखवली, तर असं होते की नेहमीच ते बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यावर 15 तारखेला सकाळी, दुपारी, संध्याकाळी आणि दुसऱ्या दिवसपर्यंत सुद्धा जमा पैसे होत असतात मित्रांनो. त्यानुसारच परंतु कुठे ना कुठे 1 किंवा 2 दिवसाचा अंतराच्या फरकाने वेगवेगळ्या राज्यांमध्ये हे जे पीएम किसानचा जो 21वा हप्ता आहे तो जमा होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, बघून घेऊया की कोणत्या कोणत्या तारखेला कोणत्या कोणत्या राज्यामध्ये ही रक्कम जमा केल्या जाणार आहे. तर मित्रांनो, 15 नोव्हेंबरला रोज शनिवारला ही जे रक्कम आहे या रकमेचं वितरण सुरू होणार आहे. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब गुजरात राज्याच्या दौऱ्यावर आहेत आणि 15 नोव्हेंबरलाच भगवान बिरसा मुंडाची जयंती आहे, त्यांच्या जयंतीनिमित्त तेथे एक समारोह आहे आणि त्या व्यतिरिक्त बऱ्याचशा गोष्टीची समीक्षा त्यांच्या माध्यमातून त्या राज्यातल्या त्या 2 दिवसाच्या दौऱ्यामध्ये होणार आहे. तर पहिल्या टप्प्यामध्ये त्या दिवशी सुरुवात होणार आहे, ज्या पहिल्या टप्प्यामध्ये मित्र उत्तर प्रदेश आणि हरियाणा या 2 राज्यामध्ये या हप्त्याचं वितरण सुरू होऊन जाईल. आणि नंतरचा दुसरा टप्पा आहे, दुसरा टप्पा म्हणजे 17 नोव्हेंबर रोज सोमवारला, ज्यामध्ये महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटका, गोवा, आंध्र प्रदेश, तेलंगणा, तामिळनाडू, केरळ हे राज्य आहेत मित्रांनो, ज्यामध्ये जवळपास 3.25 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर 6,400 कोटी रुपयांच्या रकमेचं वितरण होणार आहे मित्रांनो, ज्यामध्ये महाराष्ट्रातील सर्व जिल्हे म्हणजे विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र या सर्वांचा समावेश असणार आहे आणि त्या दिवशी सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यावर या 21व्या हप्त्याचं वितरण होणार आहे मित्रांनो. त्यानंतर येतो तिसरा टप्पा, ज्या तिसरा टप्पा 29 नोव्हेंबर रोज बुधवारला, ज्यामध्ये जवळपास बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, ओडिशा, असम, मणिपूर, मिझोराम, मेघालय, नागालँड, अरुणाचल प्रदेश आणि सिक्कीम या सर्व राज्यांचा समावेश होतो मित्रांनो. आणि या सर्व राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर त्या दिवशी 21व्या हप्त्याचं वितरण होणार आहे मित्रांनो. मित्र, या अगोदरच पूर बाधित अतिवृष्टीग्रस्त काही 2-4 जे राज्य होते त्या राज्यांमध्ये या 21व्या हप्त्याचं वितरण ऑलरेडी झालेलं आहे मित्रांनो, ज्यामध्ये उत्तराखंड, पंजाब, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर ही राज्य येतात मित्रांनो. या 4 राज्यातल्या जवळपास 30 ते 31 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर 600 ते 650 कोटी रुपयाचं वितरण ऑलरेडी झालेलं आहे मित्रांनो. हे 2-4 राज्य सोडून जे इतर राज्य आहेत त्या इतर सर्व राज्यांमध्ये या पीएम किसान सन्मान निधीच्या 21व्या हप्त्याचं वितरण होणार आहे मित्रांनो.
तर मित्रो, आता आपण म्हणणार की हे असं कसं होणार, नेहमी ज्यावेळेस ही पीएम किसानची जी योजना आहे ही देशभर लागू आहे आणि एकाच ठिकाणी एकाच दिवशी एकदा बटन दाबलं की सर्व देशभर सर्व राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होतात. परंतु आपण यावेळी या अगोदर सुद्धा वेळोवेळी पाहिलेलं आहे. या अगोदर मी आपल्याला याच व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे ज्या दिवशी या हप्त्याचं वितरण होते त्याच दिवशी सर्वदूर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा होते अशातला भाग नाही आहे. तर त्यामध्ये कुठे ना कुठे 1 किंवा 2 दिवसाचं अंतर पडते. काही शेतकऱ्यांना आज सकाळीपर्यंत, दुपारपर्यंत, संध्याकाळपर्यंत किंवा काही शेतकऱ्यांना दुसऱ्या दिवसपर्यंत या रकमेचं वितरण त्यांच्या खात्यावर जमा होताना आपण पाहिलेलं आहे. त्या अनुषंगाने आणि त्यानुसारच, परंतु यावेळी सर्व्हरचा इश्यू असल्या कारणाने थोडंसं 1 किंवा 2 दिवसाचा फरक राहणार आहे मित्रांनो. तर मित्रो, नक्कीच आशा करतो की ही जी माहिती आहे ही माहिती आपणा सर्व शेतकरी बांधवांकरिता उपयोगी ठरेल आणि अशीच माहिती वेळोवेळी ज्या शेतकऱ्यांना हवी आहे त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. आणि ज्या शेतकरी बांधवांना असा व्हिडिओ नको, ही माहिती नको, जे कटाळलेले आहेत त्यांना असं वाटत असेल तर त्या शेतकऱ्यांनी नक्कीच या व्हिडिओला लाईक नाही केलं तरी हरकत नाही मित्रांनो. धन्यवाद.